नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. पंढरपूर शहरामध्ये सध्या गेले सात दिवसापासून धनगर समाजाचं आरक्षण अंमलबजावणी मिळावी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं अशा ह्या पंढरपूरच्या पांडुरंगा ठिकाणी आरक्षण आणि आमरण उपोषण राज्यव्यापी केलं जातं. यामधील काही उपोषणकर्त्यांची तब्येत काल खालावली होती, काही जणांनी विष प्राशन केलं होतं. असा मोठी घटना ताजा असताना महाराष्ट्रामधून जो धनगर समाज आहे यांचा मोठ्या संख्येनं पाठिंबा या आमरण उपोषणासाठी केला जातोय. आपल्यासोबत काही येथील जे धनगर बांधव आहेत ते आपल्या गावावरून या पाठिंब्याला देण्यासाठी आलेले आहेत. दादा, तुम्ही कुठून आलेला?
आम्ही कोल्हापूरवरून आलो आहे, कारण आत्ता सत्तर बहात्तर वर्षे झाली धनगर समाजाची आत्तापर्यंत फसवणूक झालेली आहे.
हां. हम्म.
कारण आरक्षण म्हटलं की सरकार पळ वाट काढ काढायचा मार्ग करते.
हम्म.
म्हणून आता आमच्या जे लोकांनी ठरवलं इथं पंढरपूरमध्ये जे आरक्षणासाठी आपण जे उपोषण धरले त्यांची तब्येत खालावली तरीसुद्धा सरकार लक्ष देण्यात आलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून त्या सरकारला एक पाठ आपण एक धडा शिकवण्यासाठी आमच्या यशवंत ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून आम्ही हा पाठिंबा देण्यासाठी इथं पंढरपूरमध्ये आज दाखल झालो. आणि हे धनगर समाजाचं हाल वनवास आत्तापर्यंत सरकारला माहिती नाही. आज मेंढरं घेऊन किंवा मेंढरं चारत चारत ह्या गावातनं त्या गावात, त्या गावातनं ह्या गावात आतापर्यंत मेंढपाळ करतोय.
हम्म.
स्वतः पोटाची खळगी भरण्यासाठी, स्वतःची खळगी भरण्यासाठी, इथून पुढं पोराबाळांचं तरी चांगलं होऊ दे म्हणून या आरक्षणाची आम्हाला स्वतः आता गरज आहे.
हां.
म्हणून त्यासाठी आमचा ह्यो लढा आहे. आणि सरकारनं लवकरात लवकर दखल घ्यावी, कारण मागच्या वेळेला पण ईश्वर यमगरांनी कोल्हापूरमध्ये आंदोलन केलं, असंच देतो म्हणून आश्वासन, खोटे आश्वासन देते, पण कुठला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. जे मला.
तर आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं धनगर समाज आहे तो महाराष्ट्रातून एकवटला असून.
अ, नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर. आज आम्ही कोल्हापूरहून अ, इथं पाठिंबा देण्यासाठी इथं पंढरपूर येथे आलेलो आहोत.
हम्म.
खरं म्हणजे अनेक वर्षापासून हे आमचा लढा चालू आहे की आमचं जे हक्काचं जे आरक्षण आहे, एस टी आरक्षण, ते मिळावं यासाठी आमचं तीव्र आंदोलन अनेक वर्षापासून चालू आहे.
हम्म.
आम्ही एक आंदोलन केले आहेत, मोर्चा काढले आहेत, उपोषण केले आहेत, परंतु येणारं प्रत्येक सरकार फसवण्याचं काम करत आहे. त्यामुळं आम्ही यावेळी त्यांना टोकाच्या आम्ही यावेळी आम्ही भूमिका घेणार आहोत.
हळू.
जर या जर या उपोषणकर्त्यांना काही धक्का लागला किंवा त्यांच्या जीवाला काही धोका झाला तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील सकल धनगर समाज रस्त्यावर उतरणार आहोत. आणि जर ते रस्त्यावर उतरली तर सरकारला सरकार चालवणं अवघड जाईल. अशा पद्धतीची आम्ही त्यांना इथं, अ, अ, आम्ही त्यांना स-, सूचना देतो, परंतु त्यांनी त्याची अंमलबजावणी करावी, आम्हाला न्याय द्यावा अशा पद्धतीची आमची अपेक्षा करतो.
कालच एका आमर आंदोलनकर्त्याची तब्येत त्याने विष प्रयोग केलं होतं, त्याची पण तब्येत सध्या खालावलेली आहे. याबद्दल काय आपल्याला वाटतं जरा?
अ, मी त्या सर्व माझ्या बांधवांना मी विनंती करतो की तुम्ही तब्येतीची काळजी घ्यावी, परंतु याकडं सरकारनं गांभीर्याने लक्ष द्यावं. जर स-, त्या लोकांना जर काही जीवाला धोका झाला तर महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधव तुम्हाला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही.
आम सध्या ते राज्यव्यापी आमरण उपोषण सध्या सुरू होतं.
हे आमरण उपोषण जे चालू आहे ते गेले एकोणीसशे छप्पन साठ सालापासून आम्हाला एस टीचं आरक्षण मिळायला पाहिजे होतं. घटनाबाह्य जे आरक्षण आम्हाला दिलेलं आहे एन टीचं ते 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 घटनाबाह्य आहे. आमचं मुळात घटनेमध्ये जे आम्हाला एस टीचं आरक्षण दिलं त्या एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी गेले साठ सत्तर वर्ष झालं समाज संघर्ष करत आहे, तरी देखील कुठल्याही पक्षानं अद्याप आमच्या सभेची दखल घेतली नाही. जर ह्या आम उपोषणामध्ये आमची दखल नाही घेतली तर ह्या धनगर समाज ज्या सत्ताधारी पक्ष आहे ह्या सत्ताधारी पक्षाला सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. कारण गेले दोन एकोणीसशे त्रे तेरा चौदाला त्यांनी आश्वासन दिलं होतं की पहिल्याच कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये आम्ही आपण धनगराचा हा एस टी आरक्षणाचा प्रश्न सोडवू. अद्याप बारा तेरा वर्ष होऊन गेले तरी देखील त्यांनी प्रश्न सोडवलेला नाही. तेव्हा आता धनगर समाजाचा या सत्ताधारी पक्षावर विश्वास नाही राहिलेला. त्यांनी आता किमान इलेक्शनच्या अगोदर जी घटना हे गण धनगर समाजाचा जो एस टीचा आरक्षणाचा प्रश्न आहे तो सोडवावा आणि जी आर तातडीनं काढून शिफारस करावी केंद्र शासनाकडे, अशी आमच्या सकल धनगर समाज कोल्हापूर जिल्ह्यातील धनगर समाजाची आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाची इच्छा आहे. ती तेवढी इच्छा त्यांनी ही करावी अशी माझी विनंती आहे.
आरक्षणाच्या संदर्भात आपली काय भूमिका असणार आहे की समाज बांधवातली मुलं जे आहेत ते आज राज्यव्यापी आंदोलनाला उपोषणासाठी बसलेले आहेत?
नमस्कार, जय मल्हार, जय अहिल्या. आम्ही कोल्हापूरवरून यशवंत ब्रिगेड संघटनेचे सर्व पदाधिकारी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. आणि समाज बांधवांना माझी एक विनंती आहे की आपण म्हणतो आपला दोन कोटी समाज आहे, पण आता कुठे दोन कोटी समाज दिसत तर नाही आहे इथं. त्यामुळे समाज बांधवांनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे अशी माझी समाज बांधवांना विनंती आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर आर ह्या उपोषणाची दखल सरकारने जर नाही घेतली तर आम्ही महिला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार आहोत.
तर सध्या जर पाहिलं तर पंढरपूरमध्ये सध्या राज्यव्यापी आमरण उपोषण केलं जाते. काय उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली असून सध्या याकडे मात्र प्रशासन असेल या कुठल्या पद्धतीने याकडे बघतंय, याची दखल घेणार का, का उपोषणकर्त्याचा जीव जातोय याची वाट बघत आहे, हा मोठा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.